भीमशक्ती सामाजिक संघटना श्रीरामपूरचे तालुकाध्यक्ष किशोर पाराजी अभंग राहणार खोकर यांनी दूध प्लांटच्या केमिकलच्या दूषित पाण्यामुळे शेती उद्ध्वस्त व केमिकलचे पाणी पिल्यामुळे जीवितास धोका व दुर्गंधी पसरत आहे याबाबत तहसीलदारांकडे तक्रार अर्ज केलाय. त्यात त्यांनी म्हटले की फाटा येथील दूध प्लांटमुळे सदर दुधाच्या केमिकलच्या दूषित पाण्यामुळे आजूबाजूची शेती नापीक झाली. त्या ठिकाणीच्या विहिरीमध्ये केमिकलचे पाणी उतरल्यामुळे पाणी पूर्णपणे दूषित झाले. दूषित पाण्यामुळे लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला असून विहिरीतील कोणीही पाणी पित नाही. अनेक कुटुंबातील लोक आजारी पडलेले आहेत. तेथील जनावरे आदी पशुपक्ष्यांना केमिकलच्या पाण्यामुळे गर्भधारणा होत नाही. अनेकांना श्वास घेण्यास त्रास होतोय, इतका घाण वास येत आहे तेथील बोरवेल, त्यामुळे तेथील लोकांना पाणी पिण्यास मिळत नाही व लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. आम्ही तेथील रहिवाशी अनेक वेळा दूध प्लांटकडे तक्रार घेऊन गेलो असता प्लांटचे मालक हमरीतुमरीवर येतात व गावगुंडांना पाठवून मारहाण करतात. आसपास त्यांची दहशत असल्यामुळे तेथील लोक घाबरतात व तो धनदांडगा असल्यामुळे त्यांच्या विरोधात आवाज कोणीही उठवत नाही. तरी आपण याकडे लक्ष घालून तेथील दुधाच्या प्लांटवर कारवाई करून दूषित पाण्याचा बंदोबस्त करावा व त्या दुर्गंधीपासून लोकांच्या आरोग्य धोका निर्माण होणार नाही यासाठी आपण केमिकलच्या पाण्यावर बंदी आणून दूध प्लांटचा परवाना रद्द करण्यात यावा व दूध प्लांटचे मालक यांच्यावर कारवाई करण्यात यावी. केमिकलच्या पाण्यामुळे आमची शेती, जनावरे, पिण्याचे पाणी आदीची दखल घ्यावी. दूध प्लांटवर कारवाई न झाल्यास आम्ही मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल यांची संबंधितांनी नोंद घ्यावी. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.